आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
मंडळी नमस्कार. सांगोला नगर परिषदेची निवडणूक दिवाळी सणानंतर जाहीर होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळं सांगोला तालुक्यातील राजकीय वातावरण सध्या तापू लागले. सांगोल्यातील सर्वच पक्ष युती आघाडीबाबत चाचपणी करू लागल्याचं दिसून येते. दिवाळीनंतर राज्यात नगर परिषद, पंचायत समिती व जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचा धुरळा उडणार आहे. सांगोला तालुक्यातील प्रमुख पक्षांच्या युती आघाडीचे राजकीय चित्र सध्या स्पष्ट झालं नसलं तरी पक्षाचे लेबल लावून एकटं लढण्याची ताकद शेतकरी कामगार पक्ष वगळता भाजप, शिवसेना यांच्यात दिसून येत नाही. त्याचं कारण हे तसं आहे, कारण एकटे लढण्यास अनेक मर्यादा आहेत, ही वस्तुस्थिती आहे. सर्व पक्ष एकमेकावर अवलंबून असल्याचंही यातून दिसून येते. एकटे लढल्यास अनेक नेते उघडे पडू शकतात असं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळं सांगोला तालुक्यातील सर्वच पक्ष कितीही डरकाळ्या फोडत असलं तरी येणाऱ्या निवडणुकीत आघाडी युती करूनच ही निवडणूक लढवणार असल्याचं दिसून येत आहे. काही महिन्यांपूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीत शेतकरी कामगार पक्षाचे डॉक्टर बाबासाहेब देशमुख, शिवसेना शिंदे गटाचे माजी आमदार शहाजी बापू पाटील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील यांच्यात तुल्यबळ अशी लढत झाली होती आणि यामध्ये शेतकरी कामगार पक्षाचे डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे मोठ्या मताधिक्यानं निवडून आले होते. विधानसभा निवडणुकीवेळी शेतकरी कामगार पक्षाच्या पाठीमागं एक भावनिकतेची लाट होती. मात्र ही लाट आगामी नगर परिषदेच्या निवडणुकीत राहणार का हेही आगामी काळात कळणार आहे. मंडळी, शिवसेनेचे माजी आमदार शहाजी बापू पाटील यांनी पक्षाच्या बैठकीत शिवसेना, भाजप, RPI या तीन पक्षांची आघाडी करून आगामी नगर परिषद निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर केले. सध्या कोणत्याही पक्षात नसलेले माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील व शेतकरी कामगार पक्षाचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे आघाडीबाबत कोणती भूमिका घेतात याबाबतची अजून कोणतीही स्पष्टता दिसून नाही आहे. मात्र सांगोला नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाचं एकूण चित्र हे राजकीय आघाड्या युत्यांवरच असल्याचं दिसून येते. सांगोला नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी नागरिकांचा मागास प्रवर्ग अर्थात OBC पुरुष असं आरक्षण जाहीर झाले. त्यामुळं या तीनही प्रमुख पक्षांचे नेते नगराध्यक्ष पदासाठी सध्या आग्रही असल्याचं दिसून येते. जर तीनही आजी माजी आमदारांची निवडणुकीत आघाडी युती झाली तर जागा वाटप हा कळीचा मुद्दा असणार आहे. त्यामुळं नगर परिषद, पंचायत समिती निवडणुकीत अशी सर्वपक्षीय आघाडी होणं सध्या धुसर दिसून येते.
पंचायत समिती, नगर परिषदेचा विचार केल्यास अनेक इच्छुक सध्या गुडघ्याला बाशिंग बांधून तयार असल्याचं दिसतंय. प्रत्येक पक्षात इच्छुकांची मोठ्या प्रमाणात संख्या आहे. त्यामुळं तीनही नेत्यांची आघाडी झाली तर उमेदवारी देताना या तीनही नेत्यांना डोकेदुखीला सामोरे जावं लागणार आहे. त्यामुळे सध्या तरी या तीनही नेत्यांची एकत्रितपणे आघाडी होईल असं अजिबात दिसून येत नाही. मंडळी, सांगोला नगर परिषदेत 23 नगरसेवक निवडून येणार आहेत. महायुती अथवा इतर कोणत्याही पक्षाकडून एकट्याने 23 तगडे उमेदवार उभे करणे व ते निवडून आणणे सध्या तरी शक्य वाटत नाही. सर्व प्रमुख नेत्यांचे शेकापच्या भूमिकेकडे सध्या लक्ष लागून राहिल्याचंही दिसून येते. नगर परिषदेसाठी शेतकरी कामगार पक्ष, माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांचा पक्ष या विरोधात भाजप, शिवसेना, RPI, Mahayuti अशी फाईट होईल अशी चर्चा एका बाजूला सुरू असल्याचं दिसून येते. तर दुसरीकडं सर्वपक्षीय आघाडी तसेच शेकाप विरुद्ध इतर पक्षांची आघाडी अशाही काही चर्चा होताना दिसत आहेत. असं असलं तरी जसजशी निवडणूक जवळ येईल तसतसं निवडणुकीबाबतची सर्व पक्षांची रणनीती बदलू शकते हे आपल्याला स्वीकारावं लागणार आहे. त्यामुळे सर्व नेत्यांची भूमिका सध्याच्या घडीला थांबा आणि पहा अशीच असल्याचं दिसून येते. मंडळी, गेल्या काही वर्षांपासून सर्वच निवडणुका खर्चिक होत चालल्याचं दिसून येत आहे. उमेदवाराला निवडणूक लढवताना कार्यकर्त्यांची मर्जी राखणे, त्यांचे रुसवे फुगवे काढणे, जेवणावळी, शेवटी आर्थिक रसद पुरवण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागते. साध्या नगरसेवक पदासाठी किमान 50 पेट्या तर नगराध्यक्ष पदासाठी किमान 5 खोके इतका खर्च येऊ शकतो अशा चर्चा होताना दिसत आहेत. त्यामुळं निवडणूक लढवणं हे सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेरची गोष्ट आहे. मंडळी, सांगोला नगर परिषदेसाठी नगराध्यक्षपद हे OBC प्रवर्गासाठी राखीव झाले. सध्या डॉक्टर प्रभाकर माळी, मारुती बनकर, शिवाजी बनकर, गोविंद माळी, यश जाधव, आनंद माने, ॲडव्होकेट साजिद तांबोळी, CA Zubair Mujawar, Suresh Mali, Somnath Lokhande, Uday Gongade आदी नावांची नगराध्यक्ष पदासाठी चर्चा होताना दिसते. मंडळी, सांगोला तालुक्यात सध्या राजकीय वातावरण कमालीचं तापताना दिसते. एका बाजूला जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक तर दुसऱ्या बाजूला सांगोला शहरातील नगर परिषदेची निवडणूक लागणार आहे आणि त्यामुळं ग्रामीण आणि शहरी भागातील ही सत्ता केंद्र आपल्या ताब्यात राहावीत यासाठी भाजप, शिवसेना, शेतकरी कामगार पक्ष आणि इतर पक्षातील सर्व नेते मंडळी प्रयत्न करताना दिसत आहेत.
आणखी 3-4 दिवस दिवाळीचा सण चालणार आहे आणि दिवाळी सणानंतर मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांची महत्त्वाची केंद्र असलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषदेच्या निवडणुका तात्काळ जाहीर होणार आहेत. या निवडणुका घोषित होताच राजकीय पक्षांच्या नेते मंडळींची मोठी धावपळ होणार आहे. त्यामुळं ऐन सणासुदीच्या काळातही राजकीय पक्षांकडून बैठकांचं सत्र सुरू असल्याचं दिसतंय. तर मंडळी, तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.